हम्म.
काय काढू आहे ना?
स्वतःला पण काढायचे.
ते घोसाली कशा ठेवायची? चांगली भाजी होईल. दोन तीन आहे.
चांगली म्हणजे माहित
नाही ना,
ठीक आहे.
नाही तुम्ही म्हणून.
हो, इथे एक आहे आणि इथं आतमध्ये एक आहे.
आत नाही ना.
काय केलास ना,
हा.
आणि दुसरा कुठं आहे रे?
ए हा घे धर पकड जा.
हा बंद करा, हे चालू पर्यंत लाव.
काढता आधी असं इथे.
अजून एक कुठे आहे तो बारका एवढा मोठा.
हा काढ चल.
काढतो, चांगला आहे.
ते भाजी होईल मग. अजून एक आहे कुठं तरी.
इथं बारका काढलास, इथं होता तो.
कुठला? हो तो का तिथं आहे. तस
मान दुखते.
हो,
दोन्ही हाताने कर.
मग तलाला वाचतात ना, तलाला पेरू.
राहू दे, वडू नको, राहू दे, फुलं फुलली
किती दिवसांनी इकडे आलोय.
हो रे.
इकडून.
किती वेळ आहे? एकच आहे का? किती
वर्षाची एकदा भाजी चुकून गेली,
खेळ
तेल मोठ्यातलं आहे.
मग मग पुन्हा आणि गुराप आला.
नाही नाही, मोठ्यातलं आहे.
हो
चांगली आहे.
तुला माहित ना,
नव्हते मी एवढ्या इकडे कशाला बघतो, मी ह्या बाजूला आलाच नव्हता.
एक किलोभर काढली काढली मी, आता संपली.
आता जातोय बघ. आ मला म्हटलं
<laughs> पपई पण चांगला झाला आता. ते
हे बघ पिकले, हे बघ बिया बघ किती काढले.
कुठं आहे
हे बघ.
वाड्यावर घोसाली नाही का बादली?
हा
वाड्यावर तर मी कारले काढा जातो इथे.
वाड्या एवढा वेळ आहे कुठं?
इथं कारले घराजवळ कारल्याची भाजी. कुठे गेला आता? होता इथे. आ, छोटी छोटी आहेत. आय सुकत आले चांगले. कवाळे आहेत, कवाळेच आहेत फक्त, सगळे सुकले आहेत. चांगले कवाळे बिवळे चांगले.
दिसलाय?
काम करतो हा. आज गेल जरा सोडव.
कुठं आहे? हा
अन्नाची
दोन आहेत तिथे, वर एक दिसतोय.
इथं कुठं आहे?
अबो इकडे ह्या दोन थांबलाय ना तिथं.
हं. पण तुझी इथनं पूर्ण खाली नाही, आणि त्याच्या वर एक आहे.
नाही कोण नाही.
हा
<laughs> बाजू
आता काय वसा वास येतो रे.
ते तू बघ आता, मला सांगू नको, तू गोटेला घेतो.
हा. आणि ह्याच्या पण बेसकडे ते काय हा?
तिकडे त्या बाजूला आहे. हा हो हो
कुठं?
तुला नसते आज. तू आज शिरलेलं काही तसं ठेवणार नाही.
ना आत नाही नाही. अरे संध्यानच होती.
हो सांगते ना होती. मी भात कापायच्या तुम्ही कशाला?
आता पुरती झालीत ना?
हो.
भरपूर झाली.
नको तुला ठेव. देव कशाला मग खा ना. ही पौष्टिक भाजी असते एकदम चांगली.
ते कारल्याची भाजी चांगली ते.
आता आंब्यावर जातो बघा.
शाळेला तुमचे नजर भारी आहे.
मग?
आमचे पण सकाळी कुठं काढली काय माहीत.
अबे एक दोन
हा, आण.
ते बारकी बारकी कशा काढतोय
नाही ते दो, दोन होणार हे घे.
हा ना.
हम्म.
चल.
ती नाही ह्याला चांगली कंट्रोल करते ती ना.
दा दादा का दादा का.
तुला मी हमेशा सांगतो त्याच्या समोर बोलू नको.